म्हणजेच कर्ता अधिक have has अधिक क्रियापदाचे तिसरे रूप. तर पहिलं उदाहरण आजचं आहे, I have read a newspaper. I have read a newspaper. I have read a newspaper. Me paper वाचलेला आहे. मी पेपर वाचलेला आहे. Second sentence, we have read a newspaper. We have read a newspaper. आम्ही पेपर वाचलेला आहे. Number three, you have read a lesson. You have read a lesson. तू धडा वाचलेला आहे. तू धडा वाचलेला आहे. Number four, you have read a lesson. You have read a lesson. You have read a lesson. तुम्ही धडा वाचलेला आहे. तुम्ही धडा वाचलेला आहे. तर हा यू एकवचनी आणि हा यू अनेकवचनी, म्हणून you have read a lesson, तू धडा वाचलेला आहे. You have read a lesson, तुम्ही धडा वाचलेला आहे. Number five, he has read a lesson. He has read a lesson. त्याने धडा वाचलेला आहे.
त्याने धडा वाचलेला आहे. She has read a lesson. She has read a lesson. She has read a lesson. तिने धडा वाचलेला आहे. Number seven. It has broken a toy. It has broken a toy. Toy म्हणजे खेळणे, ब्रोकन म्हणजे मोडणे. It has talk it has broken a toy. त्याने खेळणे मोडले मोडलेले आहे. त्याने खेळणे मोडलेले आहे. Number eight. They have read a lesson. They have read a lesson. They have read a lesson. त्यांनी धडा वाचलेला आहे. त्यांनी धडा वाचलेला आहे. Number nine. Shankar has sold book. Shankar has sold book. शंकरने पुस्तक विकलेले आहे. विकले आहे. Radha has read a lesson. Radha has read a lesson. राधाने धडा वाचलेला आहे. बघा, कर्ते जर he, she, it, he, she, it आणि नेम जे विशेष नाम आहे, तर व्यक्तीचे कुठले नाव जर आले तर त्यावेळेस काय वापरायचं? कर्त्यानंतर हॅज वापरायचा. आणि बाकीचे कर्ते असतील तर त्यावेळेस त्यांनी काय वापरायचं? टू बीचं have हे रूप वापरायचं, म्हणजेच ते पूर्ण वर्तमानकाळी वाक्य होतं. आता ह्या प्रत्येक वाक्यामध्ये आपण कर्ता वापरला, कर्त्यानंतर have have किंवा हॅज समजा वापरलं, हॅव किंवा हॅज, त्यानंतर क्रियापदाचे तिसरे रूप. आता हे ब्रोकन आपण क्रियापद वापरलं, break, B R E A K, break म्हणजे मोडणे, तोडणे, ब्रेक ब्रेक ब्रोकन हे क्रियापदाचं तिसरं रूप वापरलेलं आहे आपण. हे सोल्ड, सेल सोल्ड सोल्ड हे क्रियापदाचं तिसरं रूप वापरलेलं आहे. अशा पद्धतीनं आपण हे पूर्ण वर पूर्ण वर्तमानकाळातील वाक्य बनवले आहेत. अशा पद्धतीनंच तुम्ही आणि याच्यापेक्षा जास्त वाक्य बनवायचा आणि बोलण्याचा प्रॅक्टिससुद्धा करायची. तुम्ही या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट लिहा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. Thanks for watching.